श्री शिव महापुराण कथा आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या अमृतवाणीतून. कथा वेळ दुपारी 1 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. प्रारंभ गुरुवार दिनांक 26 जून 2025, सांगता बुधवार दिनांक 2 जुलै 2025. कथास्थळ शिवकल्पवृक्ष नगरी, लाडगाव चौफुली, नागपूर मुंबई हायवे, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आयोजक श्री विशाल जीवनलालजी संचेती, विनीत श्री साईभक्त बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तसेच ग्रामस्थ मंडळी, वैजापूर. पाथर्डी तालुक्यातील चिंचपूर इजदे इथं 10 जून 2025 रोजी भारत गॅस गोडाऊनमध्ये झालेल्या मोठ्या चोरीचा स्थानिक गुन्हे शाखेनं अखेर छडा लावला. या प्रकरणात 9 जणांच्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला. त्यातील एकाला अटक केली. 5,20,000 रुपये किमतीच्या 130 गॅस टाक्यांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. 10 जून 2025 रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी सुनील बेलगे यांच्या मालकीच्या भारत गॅस गोडाऊनचं कुलूप तोडून भरलेल्या गॅस टाक्यांची चोरी केली होती. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात तातडीनं गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करून तपास सुरू करण्यात आला. गोपनीय माहिती आणि तांत्रिक तपासाच्या आधारे धाराशिव जिल्ह्यातील वाशी परिसरात छापा टाकण्यात आला. दिनांक 19 जून 2025 रोजी या कारवाई दरम्यान राजेंद्र गुलाब काळे वय 42 राहणार वाशी, जिल्हा धाराशिव याला अटक करण्यात आली. त्याच्या चौकशीतून उर्वरित साथीदारांची नावं समोर आली आहेत. चोरी केलेल्या गॅस टाक्या धाराशिवमधील वाशी इथं राहुल हनुमंत चेडे यांच्या हॉटेलमध्ये लपवण्यात आल्याचे उघड झालं. पोलिसांनी त्वरित धाड टाकून 5,20,000 रुपये किमतीच्या 130 गॅस टाक्या जप्त केल्या. उर्वरित 8 आरोपी फरार असून त्यांच्या शोधासाठी पथक रवाना करण्यात आलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
पाथर्डी शहराजवळील चिंचपूर इजदे या शिवारातून भारत गॅसच्या गोडाऊनमधून 9 तारखेला 396 गॅसच्या टाक्या या चोरीला गेलेल्या होत्या. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे PSI Salgude व त्यांच्या पथकाने वाशी कासारखानी येथून राजेंद्र गुलाब काळे याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला ताब्यात घेतलं असता त्याने सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली व सदरच्या टाक्या या तेथीलच राहुल हनुमान चेडे याच्या गोडाऊनला ठेवलेल्या आहेत अशी माहिती दिली होती. त्याप्रमाणे गुन्ह्यातील साधारण 130 गॅसच्या टाक्या या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.